नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
प्रति पंढरपूर म्हणून भक्तांचे दैवत असलेले श्री संत गोविंद माऊली देवस्थान vanjarwada येथील मंदिरात विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात दर्शनासाठी भक्तांनी पहाटेपासूनच गर्दी केलेली होती. श्री संत गोविंद माऊली मंदिरात पहाटे तीन वाजताच पूजा व आरतीचा कार्यक्रम ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला आणि या भागातील हजारो भाविकांनी दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या. ज्या भक्तांना pandhrpur येथे दर्शनासाठी जाणं होत नाही, असं सर्व पांडुरंगांचे भक्त या ठिकाणी येऊन दरवर्षी एकादशी निमित्त दर्शन घेण्याची परंपरा फार वर्षांपासून असून यावर्षी मात्र भक्तांची दर्शनासाठी संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या संत गोविंद माऊली मंदिरात या भागातील अकरा गावातील भक्तांच्या पायदिंड्या टाळ मृदुंग पखवाज नामस्मरण करत या ठिकाणी पोहोचलेल्या होत्या. चेरा, वडगाव, दापका राजा, धामणगाव, होकर्णा, शेलदरा, उमरगा, रेतू, जाब बुद्रुक, हिप्परगा, डोमगाव या गावातून भक्तगण सकाळपासूनच दर्शनासाठी पायी पायी चालत या ठिकाणी पोहोचलेले होते. शौर्य ब्लड बँक अहमदपूरच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. डॉक्टर राम पाटील, महेश जवळगे, ऋतुजा मडके, श्रुती कटेल यांनी रक्तदानासाठी परिश्रम घेतले. तर यावेळी जवळजवळ चाळीस युवकांनी रक्तदान केले. शिवसेना डॉक्टर सेलच्या वतीनं फळ वाटप करण्यात आले. यासाठी डॉक्टर तानाजी चांदावार यांनी पुढाकार घेतला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख Brahmaji Kendre, doctor Tanaji Chandwar, doctor Vishwanath Dange, doctor Varun Andure, doctor Pankaj Sindalkar, Gajanan Shevte, Govind Suryavanshi उपस्थित होते. यावेळी आमदार संजय बनसोडे, मारुती पांडे, उपनगराध्यक्ष मन्मथप्पा किडे, गटनेते ॲडव्होकेट तात्या पाटील, एम जी मोमीन, शिवशंकर काळे यांनी vanjarwada येथे येऊन श्री संत गोविंद माऊली मंदिरात दर्शन घेतलं. जळकोट पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.